सर्वसामान्य धनगर राजाने हातात घेतलेली ही लढाई आहे. आपण बघू शकता, युवक वर्ग असेल, सर्वसामान्य युवा नोकरदार असतील, हजारोच्या संख्येने माता भगिनी असतील, शेतकरी बांधव असतील, व्यापारी बांधव असतील, या ठिकाणी या रॅलीत उत्स्फूर्तपणे आपल्या नेत्याला ऐकण्यासाठी, आपल्या नेत्याला ताकद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
मान्यवरांना विनंती आहे की आपण सर्व ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. सर्वांचे लाडके आदरणीय मामा दत्तात्रय मामा भरणे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात एक शेतकरी पुत्र ते कृषी मंत्री आणि कृषी मंत्री असा की त्यांनी ऐतिहासिक अशी कर्जमाफी केली. अतिवृष्टीच्या काळामध्ये शेतकरी बांधवांच्या शेताचे शेतकऱ्यांना जीवन लावून आपल्या शेतकरी बांधवांना त्यांनी हैदराबाद यांच्या सातत्याने मदत केली. तो असा या ठिकाणी आगमन झाले. आदरणीय बाबासाहेब जगदाळे यांचंही या ठिकाणी आगमन झालेले आहे. सन्माननीय संजय भैया सोनवणे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सन्माननीय युवराज मस्के यांचंही या ठिकाणी आगमन झाले. सन्माननीय जगदीश भैया महारे यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व सुंदर सन्माननीय जयदीपभाई जोगेंद्र गव्हाणे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, पीपल्स रिपब्लिकन पार्टी, उपाध्यक्ष, लघु उद्योग विकास महामंडळ, राजमंत्री राजा यांचंही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
उभा राहायचं असतं, पत्रकारांना खुर्च्या बिडच्या नादी लागायचं.
नाही पण नाही बस.
नाही ना माम्या बस.
सर्व उमेदवारांना विनंती की आपण समोर बसून घ्यायचं आहे. सर्व मतदार बंधूंना विनंती आहे की आपण समोर बसून घ्यायचं आहे. मंडप व्यवस्थापकांना विनंती आहे की आपण खुर्च्यांचं आयोजन लवकरच करायचं आहे.
दोन मिनिटं जाऊ द्या, दोन मिनिटं.
या ठिकाणी या सभेला या सभेला संबोधित करण्यासाठी मी या ठिकाणचे स्थानिक दत्तात्रय पवार सर यांना विनंती करते की आपण थोडक्यात कृपया स्टेजच्या डाव्या बाजूला महिलांसाठी बसायची सोय करायची आहे आणि उजव्या बाजूला कृपया सर्वांनी स्थाप बसून घ्यायचं आहे. दत्तात्रय पवार सर.
येत्या दोन तारखेला इंदापूर नगरपालिकेच्या इलेक्शनला होऊ घातलेल्या या सभेचे आपल्या तालुक्याचे बुलंद आवाज, तालुक्याचे मैदानी तोफ, विरोधकांना धडकी भरवणारे आदरणीय आदरणीय कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे आणि आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय भरत शेठ शहा आणि आपल्या तालुक्याचे अतिशय चांगल्या पद्धतीने शौचालयाचं अतिशय चांगल्या पद्धतीने शौचालयाचे त्याचं काम केलेलं आहे. आणि भरणे मामाच्या माध्यमातून सुद्धा रस्त्याचं काम असेल रस्त्याचं काम असेल रस्त्याचं काम असेल, गटारीचं शौचालयाचं काम असेल, ह्याच्या वेळेस दीड ते दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस ह्याच्या वेळेस दीड ते दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस त्यांनी असा वेळेस दीड ते दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस त्यांनी असं पहिल्यांदा आमच्या समाजामध्ये सांगितलं, आमच्या गल्लीमध्ये, की मला कुणी कुणाच्या तरी स्वप्नात आलं काळूबाई आणि त्यांनी मला पहाटे फोन करून सांगितलं की तुझ्या झाडाला तुझा फोटो ठोकलाय आणि तुला इलेक्शनमध्ये हरवण्यासाठी ते फोटो लावलंय किंवा तुला मारण्यासाठी ते फोटो लावलेलं आहे, असं त्यांनी पहिल्यांदा गल्लीत सांगितलं. नंतर गावात असं सांगितलं की कुणाच तरी जत्रा गेल्या तिथं काळूबाईला, जत्रा गेल्यानंतर की त्याचं तिथं कुणीतरी फोटो लावलेलं, त्याच्या मित्राने पाहिलं ते असं सांगितलं. आणि भाषणात वेगळं सांगितलं, भाषणात असं सांगितलं की त्याचा मित्र काळूबाईला जातो, काळूबाईला जात असताना जाळूच्या मसोबाला जात असताना झाडाला त्याचा फोटो लावलेला आहे. मित्रांनो मला सांगा, त्याचा खास मित्र कसं बरं जेवायला काळूबाईला जाईल आणि काळूबाईला गेल्यानंतर त्या झाडाला त्याला कसं फोटो फोटो दिसेल त्या झाडाला. काळूबाईचा जर डोंगर झाला तर एक जंगलचा भाग आहे, हजारो झाड आहे तिथं, त्यामुळे कुठला झाड कुठं आहे कुणी सुद्धा सांगू शकत नाही. असं काहीतरी थोतांड सांगायचं आणि मत मागायचं आणि मत मागायचं असताना सारखं तो रडत असतो, सारखं रडत असतो. माझं तर म्हणणं असं आहे, अरे बाबा रडण्यापेक्षा तू रडू नको, तू लढ लढ, रडलं नाही लढलं पाहिजे, लढायला पाहिजे, लढायला पाहिजे हे करतो. आणि अजून एक दुसरं असं मला सांगावंसं वाटतं, त्याने आमच्या गल्लीत जे काय काय केले त्याचे एक उदाहरण म्हणून तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, ज्यावेळेस गणपतीची मिरवणूक होती, गणपतीच्या मिरवणुकीमध्ये भांडणं झालं, आमच्यातल्या समाजाला समाजा कार्यकर्त्यांची भांडणं झालेलं असताना मारामारी झालं, मारामारी झालेलं असताना एका पार्टीला दवाखान्यात ऍडमिट केलं. ऍडमिट केल्यानंतर त्याच्या आईने सांगितलं, बाबा हे अण्णा आम्हाला केस नाही करायचं, आम्हाला मिटवायचं आहे. तर तो काय म्हणतोय, नाही नाही थांबा थांबा, दोन दिवस यांना जेलमध्ये बसू द्या, त्याच्याशिवाय नाही समजणार. पण त्याच्या म्हणते कशाला जेलमध्ये बसायला, आम्हाला मिटवायचं आहे हे प्रकरण, नाही नाही यांना बसू दे. मग त्यांनी ती सगळे कार्यकर्ते नेले, पोलीस स्टेशनला हजर केलं. पोलीस स्टेशनला हजर केल्यानंतर त्यांना मला वीस ते पंचवीस दिवस त्यांना जेलमध्ये बसावं लागलं. आणि ज्या वेळेस ते जेलमध्ये सुटून आले, नंतर परत त्यांच्या आई त्या मुलांच्या आई त्यांच्याकडे गेले की मिटवायचं आहे. मग त्यांनी दवाखान्याचा खर्च दिला आणि ते केस मिटवलं. मला एवढं सांगायचं आहे, मग त्याला जर दवाखान्याचाच खर्च घ्यायचं होतं, जेलमध्ये जायच्या आधीच जर घेतला तर काय वाईट होतं. आणि हा सांगतो की माझ्या पाठीमागं पूर्ण समाज आहे, समाज आहे, समाज आहे. आणि मामांबद्दल एकेरी भाषेत एक असा उल्लेख करतो मामांबद्दल. तर मला सांगायचं, एवढा समाजच होता तुझ्या पाठीशी, तर विधानसभेला तुझ्यापेक्षा डबल सभा का मग आमची झाली? आणि विधानसभेला बूथवरती सुद्धा का लीड मामांना मिळालं? आणि असं म्हणतो की मामा घरोघरी जात्यात आणि मतं मागायला जात्यात. हो मामा जाणारच. मामा ज्या मामा आम्ही मामांना भेटायला गेलो, मामा म्हणले विधानसभेला सगळ्यात मोठी सभा ही वडर गल्ली झाले आणि आम्हाला सगळ्यात जास्त मतदान हे वडर गल्लीतून झालं. तुम्ही माझ्यासाठी हे करताय म्हणल्यानंतर मी तुमच्यासाठी प्रत्येक घरोघरी फिरणार, प्रत्येकाला मत मागणार आणि तुम्हाला मी नगरसेवक करणारच, असं मामाने सांगितलं. आणि मित्रांनो, हा ह्याचा जो आता प्रत्येक वेळेस सारखं रडतो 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 सारखं रडतो आणि ह्याच्यात जर असाल दम, कशाला रडतो तू? मत माग ना, मत माग, मत मागून निवडून ये ना. तुझ्या पायाखालची वाळू सरकली म्हणून तर तू आता रडतोय ना. आता तुला समजलं येणार आहे आता तीन तारखेला तुझा पराभव होणार आहे, ते निकाल तुझ्या हातात येणार आहे, म्हणून तू सगळ्यांसाठी रडतो. आता जाता जाता एक आमच्या महात्मा फुले झोपडपट्टीचं एक प्रकरण घडलेलं आहे, ते तुम्हाला सांगतो, आत्ताच घडलेलं आहे. त्यांनी काय केलं, आम्ही ते महात्मा फुलेमध्ये दुर्गा देवीचं एक मंदिर आहे, त्या मंदिरासाठी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मला वाटतंय एकोणीसशे शहाण्णव पासून त्या कडेची जागा सगळ्यांनी अडवली होती. जवळजवळ आज तीस वर्ष अडवलं, तीस वर्ष ती जागा अडवलेला असताना सुद्धा त्यांनी काय केलं, दादागिरी करून ती जागा ताब्यात घेतली. त्या जागा ताब्यात मला तर वाटतंय त्या मालकाकडून त्यांनी दोन लाखाला घेतली विकत आणि आता इथं सांगतो की मी पाच लाखाला घेतलं. दादागिरी केली आणि त्यांनी तिथं शेड मारले, बांधकाम बांधकाम पहिलंच आणि शेड मारले, ती जागा ताब्यात घेतली. तर मला तर वाटतंय मला तर वाटतंय असा आता महात्मा फुले झोपडपट्टी कार्यकर्ते असेल, महिला असेल, आपल्या आई जगदंबेच्या देवीचं त्यांनी असं विटंबना केलेलं आहे, जागा ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्यासाठी त्यांनी जागा नाही ठेवलं. त्याच्यासाठी येणाऱ्या इलेक्शनला आपण सर्वांनी घड्याळाचं चिन्ह बघून त्याच्यासमोरचं बटन दाबून प्रचंड बहुमताने आपल्या भरत शेठ शहा असेल, त्यांचे वीस उमेदवार असतील, त्यांना सगळ्यांनी प्रचंड बहुमताने विजय करावा एवढीच मी आशा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
सन्माननीय रमेश आबा शिंदे, थोडक्यात आपण मार्गदर्शन करायचे. समोर जे उभा राहिलेत कृपया त्यांनी पत्रकारांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. समोर जे उभा राहिलेत त्यांनी या बाजूला यायचं आहे.
इथं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं इंदापूर नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्रचार सभेचं आयोजन आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आज ही सभा संपन्न होत असताना आपल्या मंचावरती उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, आपल्या इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार माननीय दत्तात्रय मामा भरणे, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन, त्याचबरोबर पी डी सी बँकेचे संचालक माननीय आप्पासाहेबजी जगदाळे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्वच इंदापूर नगर परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उभे असलेले नगराध्यक्ष गटात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय भरत शेठ शहा आणि त्यांच्या समेत असलेले वीस नगरसेवक यांच्या प्रचारासाठी आज या ठिकाणी आपण बाबा चौकामध्ये सभा आयोजित केली असताना या ठिकाणी भरपूर इंदापूर शहरा आणि परिसरामधील या ठिकाणी मतदार बंधू आणि सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत. सर्वांचं मी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सदस्य या नात्याने आपण मी सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो आणि आपण सर्वांना एक विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य आहात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हितचिंतक आहात, म्हणून आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी घोषणा द्यायची आहे ती अख्ख्या इंदापूरला ऐकू आली पाहिजे आणि इथं कुणाला वाटलं नाही पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून दुसरी माणसं आहेत. मी घोषणा दे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
विजय असो, विजय असो.
धन्यवाद. या ठिकाणी आपण सर्वांनी इंदापूर शहरातील सर्वच मतदार बंधू भगिनी विनंती करतो, जे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वीस उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत आदरणीय भरत शेठ शहा यांना प्रचंड मताने विजय करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता इंदापूर नगरपालिकेवरती त्यांनी द्यावी अशी सर्व मतदार बंधू भगिनी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
पाठीमागं खुर्च्या रिकाम्या आहेत, कृपया आपण पाठीमागं बसायचं. यानंतर अशोक बापू इजगुडे पक्ष प्रचार प्रमुख आपण मार्गदर्शन करायचं.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा आज बाबा चौकात होत आहे.
पाठीमागं आयोजन केलेलं आहे, पाठीमागं जावा.
माझा स्वतःचा प्रवेश एक महिन्यापूर्वी भरणे भरणे मामांनी करून घेतला. त्याचं कारण होतं विकास. हा जो चार पाच वर्षातला जो विकास झपाट्याने चाललेला आहे आणि साधारण सातशे ते सातशे सातशे ते साडेसातशे कोटी रुपये या इंदापूर शहराला दत्तामामा भरणेंनी दिले. त्या अनुषंगाने पुढं पण ही झालं पाहिजे, म्हणजे पुढे विकास सतत चालू राहिला पाहिजे ह्या शहराच्या डेव्हलपमेंटचा. त्याप्रमाणे आम्ही मामांशी बोललो, मामांनी मग मला प्रवेश दिला, परत भरत शेठला दिला, भरत शेठला मग उमेदवारी पण मिळाली. आता तो इतिहास सगळ्याला माहिती आहे. मित्रांनो, ही इलेक्शन महत्त्वाची एवढ्यासाठी आहे की तीन पक्ष एका बाजूला गेलेत आणि आपला एकच पक्ष एका बाजूला.
विकासाच्या मुद्द्यावर बा भाषणं व्हायला पाहिजे होती, वेगळ्या पद्धतीने टर्न करण्याचा प्रयत्न केला गेला, पण तो काय त्यांना शक्य झालेला नाही. आता मला जर सांगायचं झालं तर हा शिरसोडीचा पूल माननीय अजितदादा पवार साहेब, दत्तामामा भरणे आपल्या राज्याचे कृषी मंत्री आणि इथं त्यावेळेस अंकिता भाभी नगराध्यक्ष होत्या, त्यांचं एक निवेदन गेलं, त्या तातडीनं ते पूल मंजूर करण्यात आला आणि त्याचं कामही चालू आहे. एक दीड वर्षात पूल होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मी हे का सांगतोय की विकास विकास म्हणजे काय हा जो विषय असतो ना तो महत्त्वाचा असतोय, बाकी राजकारण चालतच असते. विषय असा होता की मागच्या वर्षी एक माझा मित्र पुण्याचा आला, म्हणला मला इथं मॉल टाकायचा आहे इंदापूरला, जागा मिळेल का? म्हणलं मिळेल. म्हणजे पूल मंजूर व्हायच्या आधीचा विषय. पण ते म्हणला आम्ही मार्केटचा सर्वे करतो, आमच्या कंपनी येतात इथले इंदापूरचा, टेंभुर्णीचा, भिगवणचा, अकलूजचा असा सगळा सर्वे, मार्केट सर्वे झाल्यानंतर त्याचा मला फोन आला की तुमच्या इथं मॉल चालू शकत नाही. म्हणलं का रे बाबा, काय विषय हा? तर विषय असा होता की इंदापूरचं मार्केट छोटं झालंय. म्हणजे मला सांगायचं इंदापूर नगरपालिकेच्या हद्दीतलं जे मार्केट आहे ते छोटं झालं आणि बाकीचं बाहेरचं मार्केट वाढलंय. समजा आता पळसदेवला मोठी बाजारपेठ झाली, लोणीपासून येणारा मनुष्यच फक्त इंदापूरला खरेदीसाठी येतो. इकडं गेलं हिंगणगाव, हिंगणगावच्या अलीकडनंच इंदापूरला तर बाकी सगळे टेंभुर्णीला जातात. तिकडं पाठीमागे गेलं तर वडापुरीपर्यंतचाच भाग आपल्या इंदापूर शहराशी जोडला आहे व्यापारीकरणात. तिकडला पलीकडला भाग सगळा अकलूजला जातोय. इथं निमगावची मोठी बाजारपेठ आहे, तिथनं पलीकडं तरंगवाडीच्या अलीकडेच इंदापूरला बाजारपेठ आहे. हा विषय मी का सांगतोय, इंदापूरची नगरपालिकेची निवडणूक चालू आहे म्हणून सांगतोय. मग त्या मार्केट सर्वेमध्ये मी विचारलं की हा काय प्रकार आहे मार्केट सर्वेचा, तर त्यांनी मला सांगितलं की आजच्या घडीला ज्या गावाचा टर्नओव्हर जास्त होतो खरेदी विक्रीचा त्याच्यावर आमचं मार्केट चालतं, ते त्याप्रमाणे आम्ही सर्वे जर आलं तरच आम्ही मॉल टाकू शकतो, अन्यथा टाकू शकत नाही. मग त्याला मी विचारलं, म्हणलं कसं काय हे असं, तर ते त्यांना म्हणलं मग एक नंबरचं मार्केट कुठलं आहे, तर त्यांनी सांगितलं बारामती. अरे म्हणलं दोन नंबरचं मार्केट कुठलं आहे, तर म्हणलं अकलूज. तीन नंबरचं मार्केट विचारलं मी, तर त्यांनी सांगितलं टेंभुर्णी. चार नंबरचं मार्केट विचारलं तर त्यांनी सांगितलं बिग भिगवण. अरे म्हणलं आमचा नंबर कधी येतोय मग? ते म्हणलं तुम्ही पाचव्या क्रमांकाला आहे. म्हणलं मग माझ्या लक्षात आलं की बाबा आपली बाजारपेठेची व्यवस्था आणि ही पुढचा विचार करून ह्या नेते मंडळींचा हा पूल टाकलाय. ह्याचा इतिहास मी सांगतो. उजनी धरण व्हायच्या अगोदर ह्या सगळा करमाळा तालुका इंदापूरला जोडलेला होता, नदीतून पायपीट करत येत होता आणि व्यापारीकरण तिकडल्याच भागातला आपल्याकडं आहे. हे इथं देवाणघेवाण, दवाखाना, शाळा, शिक्षण हे सगळं इंदापूरमध्ये घेतलं जात होतं पूर्वी. धरण अडवल्यानंतर हा भाग तुटला. पाहुणे रावळे आमचे जर यायचं म्हणलं तिकडून, आता आमचं मा माझं तर स्वतःच पाहुणं नदीच्या पलीकडंच आहे, म्हणजे सगळे नातेवाईक यायचं म्हणलं तर वर्षातून एकदा कधी तर गाठ पडते, ती बी कुठला कार्यक्रम असला तर. आणि आता जो जो पूल जर जोडला तर साधारण ह्या करमाळा तालुक्यातली सगळ्या बारक्या छोट्या छोट्या वाड्या वस्त्या, मोठी गावं जर धरली, मोठी गावं एक दहा पंधरा आहेत, पण वाड्या वस्त्या असं म्हणून साधारण शंभर चा आकडा लागतो. साधारण तिकडून येणाऱ्याची संख्या साठ ते सत्तर हजार लोकांच्या आसपास राहील असा आमचा माझा स्वतःचा काय असेल, कारण ते मार्केट सर्वेवरून मी बघितलं की इंदापूरची व्यापारी करण्याची पेठ इतक्या झपाट्याने वाढणार की ते आज एक पट जर गिरायक होत असेल एखाद्या दुकानदाराचं, ती पाच पट होण्याची शक्यता आहे. दवाखाना असेल, बाकीचे कुठले सगळे व्यवसाय होतीलच, पण इंदापूर शहराचं नागरीकरण वाढणार आहे. नागरीकरण असा की इथं लोक प्लॉट घ्यायला बघणार, घर बांधायला बघणार, सुविधा जर पुरवायची असतील, लागेल स्ट्रीट लाईट लागेल, लाईट लागेल, पाणी, ड्रेनेजची सोय, हे जर सगळं करायचं असेल तर साधारण एक हजार ते दीड हजार म्हणजे पंधराशे कोटी रुपये लागतात. कारण मी दोन हजार चौदाला नगराध्यक्ष असताना या शहराचा विकास आराखडा केला होता. मला माहिती आहे कुठले रस्ते राहिले कुठले नाही. साधारण दीड हजार कोटी रुपये ह्या शहरासाठी पुढं भविष्यात लागणार आहेत. आणि ही जर साखळी बघितली तुम्ही तर वर माननीय अजितदादा ते अर्थमंत्री आहेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, आपले आदरणीय दा मामा कृषी मंत्री आहेत, त्यांचा हात तर दिलाय, सगळ्यांना माहिती आहे त्यांच्या विकासाची गती फास्ट असते. आपण सहा ऑगस्ट ते आठ दिवसात तर झालेला असते. हा सगळा ही सगळा विचार मीटिंग झाली होती, आपण काय करायचं यायच्या तयारीतच होतो, पण योगायोगाने ते फाटाफूट झाली. पण भरत शेठला नगराध्यक्षाचं तिकीट मिळालं, मला बढती म्हणून प्रचार प्रमुख केलं. आणि एवढंच मला ह्या शहराला सांगायचंय, या नागरिकांना विनंती करायची, महिलांना विनंती करायची की डोळे उघडे ठेवून मतदान करा, कारण आपल्याला फास्ट गतीनं विकास करताना त्यात म्हणजे कामात सुद्धा काटेकोरपणा इथून पुढं होण्या- होईल, त्याची काय मामा अडचण नाही. दादा, आमच्यासारखी माणसं तुमच्या सोबतीला आलेत, आम्हालाच लागतं काम चांगलं. त्यामुळं काय काळजी करू नका, सत्ता आपली येणारच आहे, त्यात तीळ मात्र शंका नाही. आपण मतदान करणारच आहे, पण शेजारी पाजारला पण सांगा. आपण काय वेळेस काय करतो की आपल्या घरातलं मतदान आपणच घेतो, बूथवर जातो, पण शेजाऱ्याला सांगा ना बाबा, चला मतदानाला आणि मतदान कोणाला करायचे. आणि आपल्याला अ, सर्व एकवीसच्या एकवीस उमेदवार, त्यातले नगराध्यक्षाच्या पदाला उभा उभं राहिलेले भरत शेठजी शहा आणि खाली एकवीस नगरसेवक, वीस सॉरी वीस अ, नगरसेवक यांना भरघोस व प्रचंड मताने मतदान करावं आणि हे पॅनल निवडून आणावं एवढी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद बापू. यानंतर श्री बाळासाहेब सरोसे, तालुका तालुकाध्यक्ष आरपीआय.